भजन करू आपण. एक तर रामायण बी चालू आहे आणि कालच प्रभू रामचंद्राचं परवा दिवशी प्रागट्य झालंय, त्याच्या नावाचं एक मिनिट भजन आणि संपवायचं आता. अगदी सोपी आमच्या बाबांची चाल म्हणतो आता काय तुम्हाला येण्यासारखी. श्रीराम राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. ते आपल्या टाळाच्या पुढं काय मेळ लागा ना, कोण म्हणायचं काय करू आपण पुढं म्हणू बिन टाळा पप्पाच आमच्या माता भगिनी माग म्हणते श्रीराम राम. सगळेजण टाळी वाजून माता भगिनी. आ श्रीराम जय राम जय जय राम. वा श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. आ श्रीराम जय राम जय जय राम, आ श्रीराम राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. वा हो श्रीराम जय राम जय जय राम, आ श्रीराम राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. वा वा हा हा श्रीराम राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. यांच्यासाठी टाळ्या वाजवा बरं एकदा. तुम्ही म्हणता ना आम्ही म्हणलो नाही का आमच्यासाठी, पण अंतर्याला थोड्या बिड्या घोटाळा करू लागले. अगोदर मध्यमला घेतलं होतं, मी म्हणलं सहज अंतरा चालू होईल, पण पुन्हा मग मूळ स्वरात घेतलं आणि दुप्पट म्हणल्यावर मग आता दोन दोन कटे संपवायचे म्हणले ही बी साथ देत नाही. पण तरीही तुम्हाला धन्यवाद, चांगलं भजन म्हटलं सगळ्यांनी. असो, याला म्हणायचं ब्रह्मरस. मग आता हा जो ब्रह्मरस आहे बरं का तात्या, भीमराव तात्या, किती सेवन केला तरी म्हणले पोटच भरत नाही. तात्याला आम्ही म्हणायचो तात्या थोडं फराळ करा फराळ करा. तात्या म्हणले नकोच, मला सात दिवसाचा उपवास आहे. पण हा जो ब्रह्मरस आहे तुम्ही कितीही सेवन केला ना, महाराज म्हटले पोटच भरत नाही.
तुका म्हणे पोट झाले तीन, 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 हे तुका म्हणे पोट झाले तुका म्हणे पोट झाले तीन धाय.
तुका म्हणे पोट धालेची न धाय, खादलेची खाय. अगदी गोड चालेल, किती खाल्लं तरी पोटच भरत नाही, त्याला ब्रह्मरस म्हणतात. खादलेची खावे वाटे किंवा पुढता पुढती आस सेवा विहे विट्याईसे सुख. भक्तिरस म्हणा, ब्रह्मरस म्हणा, तो नित्य आम्ही सेवन करतो, प्रेमाने करतोय. म्हणूनच महाराज म्हणतात माझं संचित धन्य, त्याच्या जोरावर आम्ही भजन केलं आणि भजनाच्या जोरावर आम्ही धन्य झालो. धन्य झालो आता यासी संदेह नाही, न पडे या बाही काळा हाती. चार चरणांचा सरळ शब्दशः भाव सांगण्याचा प्रयत्न केला. वेळ आपली संपली. आपण सगळ्यांनी अत्यंत सुंदर साथ दिली. आपल्या सगळ्यांच्या चरणी दंडवत. तुम्हीही दरवर्षी मला सेवा करण्याची संधी देत आहे. आता गावातली बहुसंख्य मंडळी माझ्या परिचित आहेत, परंतु सगळ्यांचा नामोल्लेख करणं शक्य नाही. आपल्या सगळ्यांच्या चरणावर नतमस्तक झालेली सेवा बलभीम भगवंताच्या चरणी समर्पित आणि याच ठिकाणी पूर्णविराम. ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली, तुकाराम
जय जय ज्ञानेश्वर.
महाराज, ज्ञानेश्वर माऊली, महाराज ज्ञानेश्वर माऊली.
परमादरणीय हरिभक्तीपरायण अशोक देव कुलकर्णी, हरिभक्तीपरायण गोविंद बुवा शेंडगे.
तुका म्हणे पोट झाले तीन धाय, तुका म्हणे पोट झाले तीन धाय.
तुका म्हणे पोट झाले तीन घाय, तुका म्हणे पोट झाले चीन धाय. तुका म्हणे पोट झाले चीन धाय. तुका म्हणे पोट झाले चीन धाय.
खादले ते काय आवडीने, खादले ते काय आवडीने,
धन्य झालो
यासी संदेह नाही, धन्य झालो आता यासी संदेह नाही.
खादलेची खाय आवडीने, खादलेची खाय आवडीने. धन्य झालो आता यासी संदेह नाही. धन्य झालो आता यासी संदेह नाही.
न पडे बाई काळा हाती, न पडे बाई काळा हाती. आ आ आ न पडे न पडे बाई काळा हाती, काळा हाती, काळा हाती. आ आ आ न पडे बाई काळा हाती, आ न पडे बाई काळा हाती. आ आ आ न पडे न पडे बाई काळा हाती.
न पडे बाही काळा हाती न पडे या बाही, न पडे या बाही, काळा हाती हाती काळा काळा न पडे या बाही काळा हाती काळा हाती, न पडे या बाही काळा हाती. आ आ आ न पडे बाही काळा हाती, न पडे बाही काळा हाती. धन्य झालो आता धन्य झालो विठ्ठल जय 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 विठ्ठल जय जय विठ्ठल. आ बोलिले पुरे वेडे वाकुडे उत्तरे, आ नाही विचारिता अधिकार मिळा मुला. तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा पाया पैसे जरा.
बलभीम महारुद्राच्या कृपाआशीर्वादाने विसाव्या शतकातील थोर साधू प्रातस्मरणीय वैकुंठवासी ज्ञानेश्वर माऊली चाकरवाडीकर यांच्या कृपाआशीर्वादाने, वैकुंठवासी आत्माराम बाबा केसापुरी परभणीकर यांच्या कृपाआशीर्वादाने चालत असलेला जन्मोत्सव सोहळा आज तिसऱ्या दिवसाची कीर्तन सेवा महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकार परमादरणीय हरिभक्तीपरायण अशोक महाराज चिगुरे गोविंदपूरकर यांच्या अमृतमय वाणीतून संपन्न झाली. समस्त ग्रामस्थ मंडळ बलभीम संस्थांच्या वतीने महाराजांचे निर्देश जाहीर आभार. आजचे अन्नदाते, आज एकादशीचे अन्नदाते सकाळ बबन बाबूराव शिंदे, बबन बाबूराव शिंदे, अंगद बाबूराव शिंदे आणि नागनाथ बाबूराव शिंदे. दुपारचे श्रीकिशन दादाराव शिंदे, सदाशिव दादाराव शिंदे आणि संध्याकाळी श्री श्रीकृष्ण गुलाबराव लाटे, बाळासाहेब गुलाबराव लाटे. उद्या द्वादशीचे अन्नदाते सकाळ श्री भारत बापू भुजंगराव लाटे, दुपार श्रीमंत अण्णा पाराजी लाटे आणि संध्याकाळी श्री अशोकराव रुस्तुमराव लाटे. उद्याचे दैनिक कार्यक्रम: काकड आरती, विष्णू सहस्त्रनाम पाठ, दहा ते बारा गाथा भजन, परमादरणीय हरिभक्तीपरायण दत्ता महाराज लोणकर यांच्या अमृतमय वाणीतून श्रीराम कथा दोन ते पाच, हरिपाठ रात्री नऊ ते अकरा, हरिभक्तीपरायण नामदेव महाराज घाटोळ अंधापुरीकर यांची कीर्तन सेवा होईल. उपस्थित सर्व गुणीजन मंडळीचा जागर होईल. चहा घेतले शिकूनही जायचं नाही. ज्ञानदेव तुकाराम.